नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री sharvari jog ही मराठी विश्वातील एक आघाडीची अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट व मालिकेत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. परंतु कुण्या राजाची तू गं राणी या मालिकेतून तिला विशेष प्रसिद्धी मिळाली. sharvari jog हिची तू ही रे माझा मितवा ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत असून तिच्यासोबत अभिनेता अभिजित आमकर हा मुख्य भूमिकेत झळकणार आहे. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने या नव्या कोऱ्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. शर्वरी ही सध्या सिंगल आहे, परंतु तिचा होणारा पती कोण याची उत्सुकता तिच्या चाहत्यांमध्ये पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तिचा होणारा नवरा. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री sharvari jog हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव हर्षद अतकरी असून या दोघांनी कुण्या राजाची तू गं राणी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली आहे आणि याच मालिकेदरम्यान हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.